नमस्कार, लोकल18मध्ये मी नारायण काळे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. डेली Weather Update या आपल्या दररोजच्या हवामानाविषयीच्या सिरीजमध्ये आपण राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमानाचा आढावा घेत असतो. तसेच राज्यामध्ये वातावरण कसं असणार आहे याबाबतची माहिती आपण या सेगमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. मार्च महिना सुरू होताच राज्यामधील अनेक प्रमुख शहरांमध्ये तापमानाचा पारा वाढण्यास सुरुवात झाली आहे. काही शहरांमध्ये दिवसा तीव्र ऊन तर रात्री थंडी असं विचित्र वातावरण पाहायला मिळतंय. राज्यामधील प्रमुख शहरांमध्ये 7 मार्च रोजी तापमानाची स्थिती काय असणार आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवात राज्याची राजधानी असलेल्या मुंबई शहरापासून करूया. सुरुवातीला कमी तापमान असलेल्या मुंबई शहरामध्ये देखील तापमानाचा पारा आता वाढू लागला आहे. 6 मार्च रोजी मुंबई शहरामध्ये किमान तापमान 17 अंश सेल्सिअस तर कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस एवढं राहिलं. 7 मार्च रोजी यामध्ये 2 अंशांनी वाढ होऊन किमान तापमान 19 अंश सेल्सिअस तर कमाल तापमान तब्बल 35 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे मुंबईमध्ये उन्हाचा पारा तीव्र होणार असून नागरिकांनी उन्हापासून खबरदारी घेणे गरजेचं असणार आहे. विद्येचं माहेरघर म्हणून ओळख असलेल्या पुणे शहरामध्ये किमान तापमान कमी असलं तरी कमाल तापमानामध्ये मात्र वाढ झालेली पाहायला मिळत आहे. 6 मार्च रोजी पुण्यात कमाल तापमान 34 अंश सेल्सिअस एवढं होतं तर किमान तापमान हे 14 अंश सेल्सिअस एवढं होतं. मात्र 7 मार्च रोजी तापमान कमी होणार असून कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 2 अंशांनी घटून केवळ 12 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज हवामान विभागाच्या वेबसाईटवर वर्तवण्यात आला आहे. मराठवाड्यातील प्रमुख शहर असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील उन्हाचा पारा वाढत आहे. 6 मार्च रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये किमान तापमान 15 अंश सेल्सिअस तर कमाल तापमान 34 अंश सेल्सिअस एवढं नोंदवलं गेलं. 7 मार्च रोजी 1 अंशाने या तापमानामध्ये वाढ होणार असून किमान तापमान 16 अंश सेल्सिअस तर कमाल तापमान 35 अंश सेल्सिअसच्या आसपास असणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरकरांनी देखील घराबाहेर पडताना काळजी घेणं आवश्यक आहे. तर महाराष्ट्रातील प्रमुख शहरांपैकी एक असलेल्या नाशिक शहरामध्ये विचित्र वातावरणाचा अनुभव शहरवासियांना येत आहे. रात्रीच्या वेळी थंडी तर दिवसा तीव्र ऊन अशा प्रकारचं वातावरण नाशिककर अनुभवत आहेत. 6 मार्च रोजी नाशिकमध्ये किमान तापमान हे केवळ 12 अंश सेल्सिअस तर कमाल तापमान हे 35 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. 7 मार्च रोजी देखील एवढंच किमान आणि कमाल तापमान राहण्याचा अंदाज असून यानंतर मात्र नाशिककरांना उन्हाचा त्रास सहन करावा लागू शकतो. राज्यातील आणखी एक प्रमुख शहर म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरकरांना देखील उन्हाचा त्रास सहन करावा लागत असून 6 मार्च रोजी कोल्हापूरमध्ये 18 अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान नोंदवलं गेलं, तर कमाल तापमान तब्बल 35 अंश सेल्सिअस एवढं होतं. 7 मार्च रोजी देखील या स्थितीमध्ये बदल होणार नसून किमान आणि कमाल तापमान 18 आणि 35 अंश सेल्सिअस अनुक्रमे एवढं राहण्याचा अंदाज आहे. राज्यातील सर्वच प्रमुख शहरांमध्ये तापमान 1 ते 2 अंशांनी वाढले असून उन्हाची तीव्रता देखील वाढली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांबरोबरच लहान मुले आणि वयस्क व्यक्तींनी घराबाहेर पडताना विशेष काळजी घेण्याची गरज आहे. लोकल18 मराठीसाठी नारायण काळे.